मंडळी नमस्कार. मंडळी, आज तांबे मैदान पार पडत आहे. मंडळाच्या तांबे मैदानामध्ये आपल्याला प्रत्येक गटामध्ये काटाकीर व जबरदस्त लढत बघायला मिळत आहे. मंडळाच्या तांबे मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके सप्तहिंद केसरी भारत आणि रुस्तम हिंद केसरी महीब्या गटाला पळाले. नक्की काय झालं? महीब्या आणि भारत ज्याही गटामध्ये पळाले त्या गटामध्ये काटाकीर व जबरदस्त लढत झाली. नक्की कोणत्या गटामध्ये पळाले, नक्की काय झालं, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मंडळाच्या तांबे मैदानामध्ये आपले लाडके भारत आणि रुस्तम हिंद केसरी महीब्या गट क्रमांक 5मध्ये पळाले. गट क्रमांक 5मध्ये पळाले रुस्तम हिंद केसरी महीब्या आणि सप्तहिंद केसरी भारत. मंडळी, गट क्रमांक 5मध्ये काटाकीर व जबरदस्त लढत झाली आणि त्या लढतीमध्ये टाकाटाकीमध्ये भारतची आणि मायब्याची हार झाली. तर मंडळी, तुम्ही बघू शकता तांबे मैदानामध्ये गट क्रमांक 5मध्ये महीब्या आणि भारत कसे पळाले. व काहीतरी टाकाटाकीमध्ये व काटाकीर लढत झाली. त्या लढतीमध्ये कालांतराने मायब्याची आणि भारतची हार झाली. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला पुन्हा कॉमबॅक करताना सप्तहिंद केसरी भारत आणि रुस्तम हिंद केसरी महीब्या दिसेल. त्या.